Welcome back to my channel. तुम्हाला तर माहितीच आहे सकाळपासून माझी किती धावपळ चालू होती आणि वहिनी आणि वैभव आले, तुम्हाला म्हटलं तसं अजून माझा स्वयंपाक काय झाला नव्हता. आणि हो, ह्याच्या अगोदरचे दोन पार्ट मी ऑलरेडी अपलोड केलेले आहेत, रात्री नऊ वाजता आणि आज सकाळी एक वाजता. तर ते दोन्ही व्लॉग तुम्ही पाहिले नसतील तर त्या दोन्ही व्लॉगच्या लिंक मी देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तर तिथून बघा आणि मला नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला व्लॉग कसे वाटले ते. आणि आजचा पण व्लॉग आपला खूप छान असणार आहे, तर अगदी शेवटपर्यंत पाहत राहा. तर इथं तुम्ही बघू शकता की मटण शिजलेलं आहे, रस्साही बनवून झालेला आहे. तर आवरून घेते आता पटपट.
होय हो भैया, ऐकणार तुमचं शंभर टक्के, शंभर टक्के.
आपल्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक माणसांची फिलॉसॉफी काही वेगळीच असते नाही का? <laughs> म्हणजे बघा ना, काही माणसं आपल्याला कसं वागायचं शिकवतात तर काही माणसं कसं जगायचं शिकवतात, हो की नाही? म्हणजे आता व्यक्ती लहान असू दे आपल्यापेक्षा वयानं, किंवा आपल्यापेक्षा मोठा असू दे, किंवा आपल्या एजचा असू देत, किंवा लहान मुलंसुद्धा असू देत, पण त्यांच्याकडनं असं असतं की प्रत्येक एक ना एक गोष्ट अशी असते की काहीतरी त्यांच्यात नवीन असतं, काहीतरी आपल्याला शिकण्यासारखं असतं, आपल्याला ते घेण्यासारखं असतं. फक्त माणसानं मोकळं मन ठेवून ते ॲक्सेप्ट केलं पाहिजे की हा नाही बाबा मी ह्यांच्याकडनं मी हे शिकले किंवा मला हे शिकायचं आहे असंच. तर म्हटलं चला काम आवरत आवरत थोडंसं तुमच्यासोबत तर आपण गप्पा मारूया <laughs> काहीतरी वेगळं, कारण दोन दिवस झालं तुम्ही बघताय आपले नुसते किचनचेच ब्लॉग चालू आहेत कंटिन्यू.
मिळालंय कशावर?
करू का ओपन?
जावा बाय, दुसरा काढला लेकरा मामे मामे.
मामी, दुसरा काढला होता होय.
सुक्कं मटण, मटणाचा रस्सा, भात सगळं बनवून झालेलं आहे. आता फक्त चपाती बनवत होती, भाकरी ऑलरेडी बनवलेली होती. तर म्हटलं चला तेही आवरून घ्यावं. आणि इथं काही वहिनींना बसून बोर होत होतं, त्यामुळे त्या आल्या इथं कट्ट्यापाशी उभारला, माझ्यासोबत गप्पा मारत होत्या. आणि ज्यादा तर तसंच असतं, जेव्हा पण त्या येतात आणि माझं जर काही काम चालू असेल किचनमध्ये तर ह्या अशाच उभारलेल्या असतात किचन कट्ट्याजवळ. मग त्यांना वाटतं आपण स्वयंपाक करत असतो त्या बसलेल्या असतात ना, मग ते नको वाटतं त्यांना, म्हणून त्या येऊन उभारलेल्या असतात. विचारत होत्या मला चपाती वगैरे भाजू लागू का, मी म्हटलं नको, कारण चपाती बनवायची म्हणजे असं वाटतं माझ्यासाठी की काही सेकंदाचा टाईम लागतो असं वाटतं मला कधी कधी. <laughs> एका मिनिटात दोन काय तीन काय चार चार चपात्या सुद्धा बनवू शकते मी, एवढं स्पीड आहे माझ्या चपातीला. त्याच्यामुळे काही नाही, जास्त जास्त मला वाटतं एक चार ते पाच मिनिटांमध्ये मी जवळजवळ चौदा पंधरा चपाती बनवून घेतल्या. आणि असं म्हणजे वाटलंच नाही की चपात्या कधी बनवून झाल्या आणि काय झालं ते. <laughs> तुमचं कसं असतं स्पीड मला नक्की कमेंट करून सांगा. आणि अजून एक विचारायचं होतं तुम्हाला, जर आपल्या घरी जेव्हा अचानक पाहुणे येतात, मग ते कोणी पण असो, माहेरचंच असावं असं काही नाही, कोणीही असू दे, जेव्हा येतात अचानक आपल्याला कळवलेलं नसतं काय नसतं, आणि परत आपल्याला मग त्यांच्यासाठी स्वयंपाक वगैरे नाश्ता बनवायला लागतो नाही का. आपल्या घरी आलेले असतात मग आपण तेवढं तर करायला पाहिजे ना त्यांच्यासाठी.
पण अशा टायमाला तुम्हाला कधी असं होतं का की खूप आपली तारंबळ उठलेली असते की बाबा आता काय करू, ह्यांनी आधी कळवलंच नाही, मग आता मी कुठून सुरुवात करू, मी कसं आवरू, म्हणजे असं तुम्ही कधी पॅनिक होता का? म्हणजे तुम्हाला सांगू का, म्हणजे माझं तसं होत नाही बरं का सहसा. म्हणजे एकतर काम माझं खूप फास्ट असतं आणि दुसरं म्हणजे किती पण कमी टाईम असू दे तेवढ्यात मी उरकून घेते म्हणजे घेतेच, म्हणजे मला ती सवयच लागून गेलेली. नॉर्मली म्हणजे नाही का मी कोण कधी कोणत्या कामाच्या मी आरी पडत नाही. आणि <laughs> रोहिणीला पण मी नेहमी तेच सांगत असते की रोहिणीने तर माझा डायलॉग फेमसच केलाय. <laughs> मी तिला एके दिवशी म्हणलं की कामाच्या आरी पडायचं नाही, मनाला आपल्या मानसिक त्रास करून घ्यायचा नाही, कामाच्या आरी पडायचं नाही, हात हलवायचे. हात हलवले तरच काम होणार आहे की नाही, आरी पडून काय होणार आहे, नुसतं आपल्या डोक्याला ताप होतो, हे करायचं ते करायचं, नुसतं प्रेशर आलेलं असतं. इतकं प्रेशर येतं की थोड्या वेळासाठी आपल्याला सोचायचंच बंद होऊन जातं की काय करायला पाहिजे आणि आपल्याला काय करायचं आहे ते. <laughs> त्याच्यामुळे काय, आता तुम्ही पण इथून पुढे लक्षात ठेवा बरं का. <laughs> म्हणजे तुम्हालाही जर असं काम आवरत नसेल किंवा नाही का कधी कोणी घरी आलं, आपली खूप तारांबळ उठते, एवढी गडबड उठते की आपल्याला काही सुचत नाही, तर तशा वेळी काय करायचं की थोडंसं डोकं शांत ठेवायचं आणि थोडंसं त्यातल्या त्यात एक दोन मिनिटात प्लॅन करायचं, अगोदर काय करायला पाहिजे मग काय करायला पाहिजे असं करायचं. चपाती भाजी बनवायची असली पटकन पहिला एक दोन मिनिटात फक्त कणिक अशी थोडीशी भिजवून ठेवायची, लगेच झाकून बंद करून ठेवायची आणि लगेच भाजी टाकायची. भाजी टाकली की लगेच चपाती एकीकडे भात लावायचा. एवढा फास्ट होऊन जातं की स्वयंपाक झालेला समजतच नाही. आणि आता असं झालं ना मला की एक दोन माणूस काय असं वाटतं अचानक दहा पंधरा वीस लोक जरी आली ना घरी तरी मला म्हणजे मी त्या गोष्टीसाठी मी कधीच पॅनिक होत नाही, टेन्शनच घ्यायचं नाही. असं वाटतं काय त्यात टेन्शन घेण्यासारखं काय, कधीतरी ह्या गोष्टी आपल्याला फेस कराव्याच लागणार आहेत, कधीतरी पुढे जाऊन असा प्रसंग येणारच आहे, अचानक कोणीतरी आलं किंवा घरी काय कार्यक्रम असला किंवा काय नाही का. त्याच्यामुळे काही नाही बाबा, बिनधास्त राहायचं आणि म्हटलं तसं फक्त हात चालवायचे. <laughs> सोबत तोंड चालवलं तरी चालतंय बरं का. <laughs> मग गप्पा मारायचा असो नाही खायचं प्यायचं असू दे. पण आमचं तसं होतं की जर माझा स्वयंपाक चालू असेल ना तर मी घाई असते म्हणून नाही का मी चहासुद्धा घेत नाही सकाळी. असं वाटतं की नाही, आरवचा दादाचा टिफिन बनवून झाला मग दोन मिनटं खाली बसायचं, शांततेत चहा प्यायचं, म्हणजे असं वाटतं त्या चहाची मजासुद्धा घ्यायला येत नाही असं होतं. त्याच्यामुळे नाही घाई गडबडीत मग ते मला काय खाल्लंही जात नाही आणि काही घोटलंही जात नाही, चहा पाणी वगैरे नाही का असं. तर चला मजा मस्ती पण झाली, बोलत बोलत स्वयंपाक पण झाला. तर आता किचन कट्टा आवरून घेते इथं मी. बघा इथं तुम्हाला दिसतंच आहे वहिनींच्या काय अजून गप्पा चालू आहेत. आता एक एक करत सगळे बाहेर गेलेले आहेत, आता आम्ही दोघीच आहे आतमध्ये. <laughs> आणि घेते मग काय आवरून सगळं टकाटक करते एक पाच मिनिटात आणि मग पटकन बसते, कारण तुम्हाला माहिती आहे जसं म्हटलं तसं <laughs> दोन तीन वेळा माझं सांगून झालं असेल. हुबारणं वगैरे जास्त झालेलं आहे माझं ना, त्याच्यामुळे मला असं वाटत होतं खाली बसावं. तर इथं बघा आता मी इथं पुसून घ्यायला लागले होते तोपर्यंत वहिनी आल्या, त्यांना बघायचं होतं त्याचा स्क्रू वगैरे कसा आहे वरती खाली, म्हणजे काल मी व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की नाही परवा, ते बघायचं होतं त्यांना समोरून एकदा, म्हणून त्या बघत होत्या आणि म्हणत होते शेगडी किती छान आहे, किती मस्त दिसते, त्यांना खूप आवडते ही शेगडी, तशीच आम्हाला पण खूप आवडते. <laughs> कारण ना ह्या शेगडीची आम्ही एवढी वाट पाहिली ना की काही विचारूच नका. घ्यायची घ्यायची म्हणत होतो, नवीन सारखं चालू होतं, पण पहिली शेगडी चांगली होती ना, खराब झाली नव्हती, त्याच्यामुळे काय चांगलं असताना दुसरं घ्यायला नको वाटत होतं. आणि मग म्हटलं चला आता खूप वर्ष झाली, आमच्या लग्नाच्या आधीपासून होती ती, आणि आता आम्ही लग्न झाल्यापासूनच एक आठ नऊ वर्ष तर ती वापरली. <laughs> मग आत्ता कुठेही भेटले आमच्या खूप म्हणजे म्हणतो ना इंतजार का फल मिठा होता है, असं काहीसं काम झालंय आमचं त्या शेगडीसोबत. त्यामुळं त्याच्यासाठी जी आमची जरा थोडी एक स्पेशल अटॅचमेंट आहे बरं का त्या शेगडीसोबत. <laughs> खूप भारी वाटतं. आवरलेलं असताना जेव्हा किचनमध्ये येतो की नाही आवरून, मग ते कट्टा आणि असं शेगडी बघितली ना अशी एकदम काळी कुळकुळीत एकदम, असं वाटतं हा चला पटकन स्वयंपाकाला लागूया, आवरून घेऊया, झोप असू दे मूड नसू दे काही नाही, ॲटोमॅटिक मूड येतो. <laughs> तर चला बोलत बोलत आवरत मा आवरून झालं माझं सगळं. तर म्हटलं चला शेवट लास्ट आता कोलींना एकदा घेतला शेगडी वगैरे कट्टा पुसून बघा.
किती स्वच्छ दिसते बघा इकडे.
हा मग काय तरी कसलं आलंय तर्री त्याची बघा. झालं आवरून आता. हा बस आता निवांत.
आयो. दीदी, सकाळी डोसे जास्त झाले तव्यात त्या. लय भारी झाले. नाही.
म्हणून सांगते ना. ए पिल्लू लाईट लाव रे, लाईट लाईट लाव.
चिकटते काय भाकरी हातात?
आणि इथं तुम्ही बघू शकता, इथं आता आम्ही सगळे मिळून बसायला लागलो जेवण करायला. मामांचं जेवण ऑलरेडी झालं आणि आमच्या कारभारींना काय थोडंसं काम होतं <laughs> त्यामुळे ते म्हणले तुम्ही जेवण करून घ्या, मी परत जेवण करतो. तर काय हॉलमध्ये घ्यायला लागलो तो जेवायला, परत म्हणलं चला आहे इथंच बसूया म्हणून बसलो खाली आपलं मांडी घालून निवांत मस्त. म्हटलं चला आता मटण आहे, मटणावर ताव मारूया. <laughs> आणि मग काय आता हे दोघंजण जेवण करून मग निघणार होते. जरा वेळ तरी खूप दिवसातून आता आले ना, आता लास्ट टाइम मला वाटतं आपण सवासणीचा कार्यक्रम केलेला डिसेंबरमध्ये, त्या त्यावेळेस आले होते दोघंजण, त्याच्यावरती काय परत नव्हतंच. तर मग काय आता आले जेवण खाणं झाले की आता निघणार आहेत लगेच. <laughs> तर इथं बघा कॅमेरा चालू होता म्हणून वैभव म्हटला खायचं सुद्धा अवघड झाले बघ ताई, कॅमेरा दाबती म्हणून. <laughs> त्याला खूप अवघडल्यासारखं वाटत होतं. आता कसं मला सवय होऊन गेली ना, त्याच्यामुळे मला काय वाटत नाहीये, नॉर्मल आहे ना. <laughs>
हा मी पकडले. हा चला, हा चला चला. आणि तू बस, मामा चालले, थांबाय करू करू थांबा, तुला बंद करू नका, थांब जरा. बसा, मी देते पुढच्या हातात.
मा मम्मा करो बंद.
नको, थांब जरा. मध्ये घे, ठेवायचं मांडी.
चला, वैभव आणि वहिनी तर गेले. <laughs> तर तुम्ही सांगा आजचा ब्लॉग कसा वाटला ते, आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय. आणि कमेंट करायला विसरू नका. <laughs>